हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज माझा इथे एक्सपेरिमेंट एक चालला होता. तर एक्सपेरिमेंट यासाठी म्हणते कारण मी तुमच्यासोबत खरं तर recipe शेअर करणार होती, पण तो एक्सपेरिमेंटच झाला, तर त्यामुळं आता तो एक्सपेरिमेंटच म्हणावं लागेल. तर त्यामुळं पूर्ण जास्त डिटेलमध्ये recipe शेअर नाही करणार आहे, कारण फर्स्ट टाईमच ट्राय केली मी पण. चॉकलेट केक बनवायचा होता मला, तर त्यासाठी चोको पावडर वगैरे आणून ठेवली होती. पण मला वाटतं मी ह्याच्यामध्ये एग यूज नाही केलं, त्याच्याऐवजी दही यूज केलं, तर त्यामुळं कदाचित ते नीट बेक नाही झाला केक. पण ज जे पण मी ब जसा बनवला तर तशी प्रोसेस सांगते तुम्हाला, मी बघूनच बनवलेला. तर इथं दोन कप मैदा घेतला, दोन कप पिठी साखर घेतली आणि ती सगळं चाळणीनं चाळून घेतले आणि एक कप कोको पावडर, म्हणजे सगळी मेजरमेंट ही एकाच कपाने सेम साईजचीच होती. त्यानंतर दीड स्पून बेकिंग पावडर आणि एक स्पून खा आपला खायचा सोडा जो आहे तर तो टाकला होता त्याच्यामध्ये, आणि एक कप व्हॅनिला इसेन्स. तर हे सगळं टाकून ह्याच्यामध्ये ॲड करायचं होतं. आणि एक प जी recipe ॲक्च्युली मी पाहिली होती तर त्याच्यामध्ये एक ॲड करायचे होते दोन, पण मी त्याच्याऐवजी दही जे आहे तर ते दोन कप वापरलं एक कपाऐवजी. पण काय मी थोडंसं काय झालं, बेक तर बरोबर मी म्हणजे बरोबर forty five tie forty five minutes bake केला होता, पण थोडंसं टाईम मिसमॅच झालं की त्याच्यात इन्ग्रेडियंट इन्ग्रेडियंट ह्याचे कमी जास्त झाले, काय समजलं नाही मला. पण पूर्ण केक बेक नाही झाला, थोडासा बेक झाला आणि थोडासा ओव्हरफ्लो पण झाला त्याचं, म्हणजे क्वांटिटीचा अंदाज नाही आला मला आधी, त्यामुळं. तर आता हे सगळं घे घेतलं आहे मी आणि आता ह्याच्यामध्ये कोको पावडर वगैरे सगळं हे चाळून घेते.
त्यानंतर केक वगैरे बनवताना
सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला इथं डस्टिंग वगैरे करावी लागते. तर पहिल्यांदा डब्याला मी इथं तूप लावून घेतले आणि त्यानंतर गव्हाच्या पिठाने असं वरती सगळीकडे पीठ फिरवून घेतलं. बटर पेपर पण लावू शकतो, पण त्याच्यापेक्षा मला वाटतं हे डस्टिंगच छान वाटतं आहे, लगेच म्हणजे केक पूर्ण बाजू सुटतात, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर सगळं पावडर वगैरे हे सोडा वगैरे घालून सगळं पाणी कोमट करून घेतलं होतं आधीच, दही वगैरे टाकून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि याच्यासाठी कोमट पाणी वापरलेलं, जसं लागेल तसं व्यवस्थित त्याची थिकनेस मेंटेन करून व्यवस्थित सगळं हे मिक्स करून घेतलं.
कढई आधीच प्रीहीट करण्यासाठी ठेवली होती. डब्यात लगेच हे बॅटर ओतून घेतलं आणि आता इथं शिजण्यासाठी ठेवून दिलं. आणि या कढईवरती जी आहे तर ते दुसरं झाकण नीट बसत नाही. हे पातेलं व्यवस्थित ठेवलं की ह्याच्यातून हवा वगैरे जात नाही. आणि तुम्ही पण बघा व्हिडिओमध्ये थोडंसं दिसतंय, तर सुरुवातीला दोन चार मिनटं आहे ना तर ते मला वाटतं हवा जी आहे तर त्याच्यातील गेली होती. आणि त्यानंतर मला आठवलं, म्हणजे मी माझं लक्ष गेलं नंतर की थोडीशी हवा जाते, नंतर मी ते पॅक केलं. पण कदाचित त्यामुळं पण नीट बेक झाला नाही की काय माहीत नाही, पण तुम्हाला केक नंतर दाखवते. त्यानंतर मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झाली होती माझी. आज तर मी खरं तर ब्लॉग बनवणार नव्हते, कारण दोन तीन दिवस माझी थोडीशी इच्छाच नव्हती, थोडंसं मंथली प्रॉब्लेम त्यामुळं तर तब्येत वगैरे थोडीशी ठीक नव्हती माझी. तर इथं आता मी मसाले भात बनवत होते, कारण मग मुलीला रोज त्यांना ते जेवण असेल तर खात नाही, तर लहान मुलांची तर सगळ्यांनाच माहीत असेल ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत तर किती न नखरे असतात त्यांचे. तर आता इथं आज मी पावटे भात बनवणार होते त्यांच्यासाठी. भात वगैरे बनवून ठेवला, म्हणजे भाताला फोडणी दिली साईडला दुसऱ्या गॅसवरती. आणि लगेच इथं मी वरणासाठी डाळ शिजवून घेतली होती आधीच कुकरला, तर आता लगेच वरणाची फोडणी देते.
वरण इकडं फोडणीला दिलं आणि लगेच आता भाजीमध्ये आज वांग्याची भाजी करणार होती, तर भरली वांगी बनवणार होती. त्यासाठी सगळ्यात आधी इथं मी वांगी जे आहेत तर ते कट करून घेतले आणि एक थोडेसे दहा पंधरा मिनटं तरी पाण्यात ठेवायचे, कारण त्याच्यातलं काळं जे असतं तर ते निघून जातं आणि वांगी स्वच्छ धुतली पाहिजे. त्यामुळे इथं मी आधी कट करून ठेवली आणि याच्यात पाणी थोडंसं जास्तच घालून ठेवलं आणि बरोबर दहा पंधरा मिनटांनी परत एक वेळ दुसऱ्या पाण्याने धुतलं. तर त्यामुळे शक्यतो दोन तीन वेळ जरी असं हे वांग्यातलं काळं पाणी जे आहे तर ते काढलं पाहिजे, कारण स्वच्छ धुतली जातात वांगी मग. तर आता इथं वांगी चिरून ठेवली आणि लगेच मग चहा घेतला आणि थोडासा निवांत जरा संध्याकाळचा चहा घेतला. चहा घेऊन तिथेच मग लसूण थोडासा सोलून घेतला आणि पूर्ण अंधार पण होत आलेला आता, तर त्यामुळे लगेच पुढच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. तर मुली थोड्याशा खेळत असतात तेव्हाच मला संध्याकाळचा स्वयंपाक जो आहे तर तो गडबडीने करावा लागतो. तर हे सगळे मसाले घेतलेत आणि याचं आता वाटण बनवणार आहे मी. तसं तर हे जास्त शक्यतो असे एक्स्ट्रा मसाले मी कधी टाकत नाही, शेंगदाण्याचं कूट वगैरेच टाकते. पण आज ओलं खोबरं होतं, नारळ ओला होता फोडलेला, तर त्यामुळे मग ते खोबरं टाकायचं होतं म्हणून मग ते इथं आता भात पण तयार झाला. त्याचं वाटण वगैरे मिक्सरला हे केलं आणि आता ह्याच्यावरती थोडंसं भातावरती तूप सोडून विहीला वगैरे खायला दिलं. तर त्यांना थोडं स्वतःच्या हाताने खायची सवय पाहिजे म्हणून मग थोडंसं प्लेटमध्ये देते त्यांना आणि त्यांचं त्या काही खातात काही सांडतात. तर आता पुढची माझी स्वयंपाकाची तयारी चालू होती. इथं सगळ्यात पहिलं मी शेंगदाण्याचं कूट घेतले. तर शेंगदाण्याचं कूट जेव्हा पण मी बनवते तर थोडंसं दोन वेगवेगळं बनवते, एक नॉर्मल जे एकदम बारीक असतं ते आणि एक थोडंसं मोठं, म्हणजे पालेभाज्या वगैरे असं किंवा असं थोडेसे काही असं वेगळा थोडासा पदार्थ काय असला तर त्याच्यामध्ये असं मोठं टाकायला शेंगदाण्याचं कूट, कारण काही भाज्यांमध्ये मोठं शेंगदाण्याचं कूटच छान लागतं. तर आता इथं मीठ आणि लाल तिखट टाकून घेतलं आहे. मीठ थोडंसं कमी टाकलं आत्ताच, कारण थोडं लिंबू पिळला, लिंबू पिळल्यानंतर पण थोडीशी टेस्ट जी आहे तर ती छान येते. तर ह्याच्यामध्ये गरम मसाला आणि थोडीशी हळद जी आहे तर ती मिक्सच होती. आणि हे जे मगाशी वाटण जे केलं होतं तर ते थोडं थोडं ॲड केलं, कारण जेवढा मसाला पाहिजे तेवढंच घेतलं. थोडंसं एक्स्ट्रा झालं होतं ते काढून ठेवलं. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आता वांगी भरून घेतली आणि वांग्याला लगेच फोडणी दिली.
तर केक बघा कसा बेक झाला आहे. तर बाहेरून थोडंसं आहे ना याच्या खूप ओव्हरफ्लो झाला होता, तर ते मी वरचं साईडचं जे आहे तर ते काढून म्हणजे चाकूने आधीच कट करून ठेवलं आणि कडा वगैरे छान सुटल्या होत्या याच्या. फक्त वरती जास्त फुगल्यामुळं मी थोडंसं स्पूननी गरम होता तेव्हाच थोडंसं वरती असं आतमध्ये ढकलला होता, तर तो थोडासा नंतर आणि त्याची साईज कमी झाली, त्यामुळं मला असं वाटतं की तो नीट नीट बेक झाला नाही आहे. पण दिसताना तर ओके दिसतोय, पाहू शकताय तुम्ही असं थंड झाला. तर लगेच मी त्याला बाहेर नव्हतं काढलं, चांगलं एक दीड तास थंड झाला होता केक. आणि आता त्यानंतर बघते तर टेस्ट तर थोडीशी ठीक वाटली मला. तर मिस्टरांना टेस्ट करायला लावलं तर त्यांना थोडासा वेगळा वाटला, ते त्यांना थोडासा कच्चा वाटतोय, म्हणजे नीट बेक नाही झाला असं त्यांना वाटतंय, त्यामुळं मग थोडासा खाल्ला. तर हा होता एक नवीन एक्सपेरिमेंट. तर हे असे एक्सपेरिमेंट माझे चालूच असतात रोजच, म्हणजे रोज म्हणजे आठवड्यातून एक दोन तर नक्की होत असतात नवीन काही तर ट्राय, कारण मला आवडतं मग थोडंसं काहीतरी नवीन असं शिकायला. तर आता तुमच्यासोबत पण ते शे शेअर करावं म्हटलं. त्यानंतर इथं वाटीत दूध गरम काढून घेतलं होतं आणि मी दही लावत होते. तर आता दही लावण्याची माझी पद्धत जी आहे तर हीच आहे, थोडंसं दूध गरम करून घ्यायचं आणि आता द आधीचं थोडंसं दही शिल्लक नव्हतं, त्यामुळे विकत आणलेलं मगाशी केकसाठी वापरलं होतं, तर ते थोडंसं राहिलं होतं, मग त्यामुळे आता घरचं दही म्हणून मग मी हे दही लावले आज. आता हे रात्रभर व्यवस्थित लागतं, थोडंसं आता थंडी आहे त्यामुळे थोडंसं उशीर होतो आहे, नाहीतर पा उन्हाळ्यात वगैरे एक पाच सहा तासात तयार होतं दही. तर हा होता पूर्ण आजचा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.